लोकसभा निवडणुका झाल्यानंतर Maharashtra मध्ये काँग्रेसला मिळालेले यश केवळ माझ्यामुळे आहे, माझ्या नेतृत्वामुळेच काँग्रेस जिंकली, अशा प्रकारचा अहंकार प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेच्या डोक्यामध्ये निर्माण झाला आहे. तीर्थक्षेत्र गजानन महाराजाच्या भूमीमध्ये येऊन त्यांनी आज गाडीतून खाली उतरताना त्यांच्या पायाला लागलेला चिखल कार्यकर्त्याला धुवायला लावणं खरं म्हणजे फार अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. कार्यकर्त्यांचा अपमान आहे. जनी मने ऐशा नरा मोजून मारावे पैंजना. एकीकडे दुष्काळ म्हणायचं, एकीकडे प्यायला पाणी नाही म्हणतं, आणि तुम्ही बिसलरीच्या पाण्यानं स्वतःचे पाय धुवून घेतात कार्यकर्त्याकडून. लाज वाटू द्या. आणि म्हणून नाना पटोलेने नैतिकतेच्या आधारावर आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा आणि गजानन महाराजाच्या चरणी जाऊन नाक घासावं, अशी आमची मागणी.